बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखतीमध्ये मी तुम्हाला दररोज वेगळा विषय दाखवत असतो. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबर चॅनल आहे, मात्र आम्ही आता पुण्यात पोहोचलोय आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा एक नंबर चॅनल आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. आता मी पुणे शहरात आहे आणि इथं महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांचं पुणे शहरामध्ये बॅनर झळकलेत. आता कुठं कुठं बॅनर झळकलेत, मी वेगवेगळ्या ठिकाणी जाणार आहे आणि ज्या ठिकाणी त्यांचे बॅनर आहेत, नेमकं बॅनरवर काय लिहिलेलं आहे आणि कशाचे बॅनर आहेत त्याच्यावर एक नजर टाकणार आहे. मी आता ज्या ठिकाणी उभा आहे ते भारती विद्यापीठ आहे आणि त्या भारती विद्यापीठाच्या परिसरामध्ये इथं जे बसस्थानक आहे त्या बसस्थानकाच्या वर एक बॅनर लावण्यात आलेला आहे. आता त्या बॅनरवर काय लिहिलं आहे आपण एक नजर टाकूया. बघा, इथं महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांचं बॅनर या ठिकाणी झळकलेलं आहे आणि त्या बॅनरवर काय लिहिलेलं आहे मी तुम्हाला एक नजर टाकतो त्याच्यावर. आषाढी वारी 2024 निमित्त पंढरपूर येथे आयोजित करण्यात आलेल्या आरोग्याची वारी पंढरीच्या दारी हे बॅनर या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. आता हे बॅनर जे लावले ते पंढरपूर या ठिकाणी वारकऱ्यासाठी खास महाआरोग्य शिबिर घेण्यात आलं होतं आणि सलग दुसऱ्यांदा हे शिबिर मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी घेण्यात आलं आणि त्या शिबिराची नोंद ही इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्डमध्ये विक्रमाची नोंद करण्यात आलेली आहे. महाआरोग्य शिबिराची सलग दुसऱ्यांदा घेण्यात आलेले आंतरराष्ट्रीय स्तरावर नोंद, म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे शिबिर झालं त्या शिबिराचे दुसऱ्यांदा नोंद घेण्यात आली आणि त्या महाआरोग्य शिबिरामध्ये जवळपास एकूण 15,12,774 वारकऱ्याची तपासणी करण्यात आली आणि या महाआरोग्य शिबिराची दखल सुद्धा घेण्यात आली आहे, त्याची नोंद करण्यात आली. आणि त्याच्या खाली काय लिहिले बघूया. वारकऱ्याची करण्यात आली होती मोफत तपासणी. आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या संकल्पनेतून महाआरोग्य शिबिर हे घेण्यात आलं होतं आणि त्यांच्या अभिनंदनाचं बॅनर या ठिकाणी सुद्धा लावण्यात आलेले आहे. काही आणखी पुढे जाऊ आपण, वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे बॅनर लावण्यात आलेले आहेत. नेमकं काय बॅनर आहेत पुणे शहरामधून मी तुम्हाला ग्राउंड रिपोर्ट दाखवणार आहे. पाहूया पुढच्या ठिकाणी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती दाखवत असतो. मी आता पुणे शहरात आहे आणि या पुणे शहरामध्ये सुद्धा महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री तथा उस्मानाबाद धाराशिवचे पालकमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांचं बॅनर झळकलेलं आहे. आता बॅनरवर काय लिहिलेलं आहे नेमकं एक नजर टाकूया त्या बॅनरवर. इथं जे आहे ते स्वारगेट परिसरामध्ये त्यांचं इथं पाठीमागं अभिनंदनाचं बॅनर लावण्यात आलेलं आहे आणि त्या बॅनरवर काय लिहिलंय आपण एक नजर टाकूया त्या बॅनरवर. इथं आषाढी वारी 2024 निमित्त पंढरपूर येथे आयोजित करण्यात आलेल्या आरोग्याची वारी पंढरीच्या दारी असं एक बॅनर लावण्यात आलेलं आहे. म्हणजे बघा, तर पंढरपूर शहरामध्ये वारकऱ्यासाठी महाआरोग्य शिबिर घेतलेलं होतं आणि ते जे शिबिर आहे ते महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या संकल्पनेतून ते घेण्यात आलं होतं. 2024 मध्ये दोन वेळा शिबिर घेण्यात आलं होतं, सलग दुसऱ्यांदा शिबिर घेण्यात आलं आणि त्याच्या खाली काय लिहिलंय आपण आणखीन एक नजर टाकूया त्याच्यावर की त्याच्या खाली लिहिलेलं आहे की महाआरोग्य शिबिराची सलग दुसऱ्यांदा घेण्यात आली आंतरराष्ट्रीय स्तरावर नोंद. म्हणजे हे जे महाराष्ट्रामध्ये पंढरपूर या ठिकाणी जे शिबिर घेण्यात आलं होतं त्याची इंटरनॅशनल बुकामध्ये रेकॉर्डमध्ये सुद्धा विक्रमी नोंद करण्यात आलेली आहे. त्याच्या खाली इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्डमध्ये विक्रमाची नोंद. या महाआरोग्य शिबिरामध्ये ऐतिहासिक 15,12,774 वारकऱ्याची करण्यात आली होती मोफत तपासणी, म्हणजे इथं वारकऱ्याची मोफत तपासणी करण्यात आली होती. त्याच्या खाली आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या संकल्पनेतून महाआरोग्य शिबिर संपन्न. आरोग्य विभाग व आरोग्यमंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब यांचे मनपूर्वक अभिनंदन. ऐतिहासिक निर्णय, वारकऱ्याच्या सेवेसाठी पंढरपुरात उभारले जाणार महाराष्ट्रातील पहिले 1000 बेडचे अद्ययावत रुग्णालय. कार्यसिद्धी प्रतिष्ठान पुणे यांच्या वतीने हे बॅनर लावण्यात आलेलं आहे. इथं म्हणजे 1000 बेडचं सुद्धा वारकऱ्यासाठी खास पुण्यामध्ये रुग्णालय उभारण्यात येणार आहे. याच्या अभिनंदनाचं बॅनर पुण्यामध्ये स्वारगेट परिसरामध्ये झळकलेलं आहे. मी आता ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी स्वारगेट परिसर आहे आणि त्याच्या खाली इकडे बाजूला सर्टिफिकेट सुद्धा, इथं सर्टिफिकेटचा सुद्धा फोटो आहे त्या ठिकाणी. म्हणजे महाराष्ट्राच्या आरोग्यमंत्र्यांनी जे काम केले त्याची इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्डमध्ये विक्रमाची नोंद सुद्धा करण्यात आलेली आहे. म्हणजे अतिशय चांगलं काम त्यांनी केल्यामुळं पुणे शहरामध्ये सुद्धा बॅनर झळकलेला आहे. त्याच्यानंतर बाजूला जे आहे वर विठ्ठलाचा फोटो लावण्यात आलेला आहे. इथं संत ज्ञानेश्वर महाराजांचा फोटो आहे. त्याच्या बाजूला डॉक्टर तानाजीराव सावंत यांचा फोटो लावण्यात आलेला आहे आणि त्याच्या खाली ज्या आरोग्याची वारी पंढरीच्या दारी हा जो कार्यक्रम घेण्यात आला होता पुणे या ठिकाणी, तिथं त्यांनी ज्या वारकऱ्यांशी संवाद साधला होता त्या वारकऱ्यांचे फोटो सुद्धा त्या ठिकाणी त्या बॅनरवर लावण्यात आलेले आहे. म्हणजे हे विशेष काम आहे. महाराष्ट्राच्या आरोग्यमंत्र्यांनी जे काम केले त्यांच्या अभिनंदनाचं बॅनर हे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये झळकत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. मी पुणे शहरामध्ये आहे आता आणि स्वारगेट परिसरामध्ये सुद्धा त्यांचं एक बॅनर झळकलं आणि त्या बॅनरवर काय लिहिलेलं आहे मी तुम्हाला वाचून दाखवलेलं आहे. मी हुकमत मुलानी, स्वारगेट, पुणे.
कसं बनणार?
Hello hello hello, check check, hello check, hello hello.